JansanmanYatra Rashtrawadi Congress पार्टीची जी आहे ती सिन्नर या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि सिन्नर या ठिकाणी अगदी काही वेळातच अजितदादा पवार यांची सभा होणार आहे. आपल्यासोबत काही लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, काय सांगाल, लाडकी बहीण योजना आलेली आहे या सरकारमार्फत, नेमकं काय वाटतंय जनसामान्यांना, काय वाटतंय तुम्हाला?
लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मी सर्व लाडक्या बहिणींच्या अ, वतीने आजी अजितदादांचं खूप अ, स्वागत करते आणि सर्व बहिणी आज दादांना भेटण्यासाठी या सिन्नर नगरीमध्ये पोहोचलेल्या आहे. पूर्ण सर्व अ, तालुक्यातून महि महिलांची उपस्थिती खूप आहे आणि सर्व महिलांच्या वतीने मी अजितदादांचे खूप आभार मानते. दादांनी आशा वर्करसाठी मानधनवाढ केलेली आहे, लाडक्या बहिणींसाठी आता ह्या योजना चालू केलेल्या आहे. दादांचे सर्व महिलांच्या वतीने खूप आभार.
एक गोष्ट अशी की रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवर जे आहे पहिले जे दोन महिन्याचे हप्ते आहेत ते देखील देण्यात येणार आहेत. अजितदादा यांच्या नावातच एक खरं तर दादा आहे, तर बहिणींचं नेमकं कसं आहे त्यांच्याकडे बघणं, कारण की अजितदादा एकीकडे योजना आलेल्या आहेत गोरगरिबांसाठी, दुसरीकडे अजितदादा भाऊ किंवा असं काही, नेमकी काय भावना आहे तुमची?
हे बघा, दादा हे वाद्याचे वाद्याचे पक्के आहे आणि दादांनी आपला वादा पूर्ण केलेला आहे. सर्व महिलांसाठी ही योजना दादांनी आणून या दा- योजनेचा सार्थक करून ह्या अ, दादांना अ, आज आ, सगळ्या महिला आज अ, शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित झालेल्या आहेत.
नक्कीच, तर बघू शकतो की JansanmanYatra राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी आहे ती यशस्वी होताना दिसत आहे, आणखी योजना ज्या आहेत महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात पोहोचलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Sinnar.